भगूरच्या श्रीराम मंदिरात अखंड हरिनाम सप्ताहास प्रारंभ. मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीराम यांच्या जन्मभूमीवर बांधण्यात येत असलेल्या मंदिराच्या तळमजल्यावरील गर्भगृहात दिनांक 22 जानेवारी रोजी श्रीराम लल्लाची मूर्ती विराजमान होऊन तिची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर या उत्सवाचा भाग म्हणून भगूरच्या दारणा तीरावरील टेकडीवरच्या राम मंदिरात अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे. बुधवार दिनांक 17 जानेवारी ते सोमवार दिनांक 22 जानेवारी दरम्यान हरिनाम सप्ताह साजरा होत आहे. त्यामध्ये रोज रात्री 9 ते 11 वाजेदरम्यान होणाऱ्या कीर्तन सेवेत नाशिकचे हरिभक्त परायण पंकज महाराज नंदन, हरिभक्त परायण राहुल महाराज गायकवाड लहवीत, हरिभक्त परायण गणेश महाराज करंजकर भगूर, हरिभक्त परायण शिवा महाराज आडके नाणेगाव, हरिभक्त परायण देविदास महाराज वारुंगसे महसुर्लीकर हे श्रीरामचरणी सेवा अर्पण करणार आहेत. सोमवार दिनांक 22 रोजी हरिभक्त परायण समीर महाराज महाले यांचे काल्याचे कीर्तन होऊन अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता होईल. सोमवार दिनांक 22 रोजी सकाळी 11 ते दुपारी 2 वाजेदरम्यान अयोध्येतील रामलल्ला यांच्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याचे थेट प्रक्षेपण मोठ्या पडद्यावर भगूरकरांना दाखवले जाणार आहे. दुपारी 2 वाजता महाआरती होईल. त्यानंतर महाप्रसाद वाटप. सायंकाळी पुन्हा 7 वाजता महाआरती होऊन श्री रामलल्ला मूर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याची सांगता होईल. सर्व धार्मिक कार्यक्रमांचा लाभ घेण्याचं आवाहन सकल प्रभू श्रीराम सेवकांनी केलं आहे. या सोहळ्यासाठी राम मंदिराची डागडुजी करून रंगरंगोटी तसेच आकर्षक विद्युत रोषणाई आणि सजावट करण्यात आली आहे. उत्सव यशस्वीतेसाठी एकनाथराव शेटे, प्रसाद आडके, प्रताप गायकवाड, चंद्रशेखर ओहोळ, मधुकर कापसे, संदीप शेटे, अनंत कापसे, जितेंद्र जाधव, प्रमोद शेटे, ललित भदे, भास्कर अहिरे, सोमनाथ भदाने, प्रतीक यादव, भाऊसाहेब ससाने, गणेश कस्तुरे, भूषण वाघ, आकाश नेहरे, स्वप्नील अहिरे यांनी परिश्रम घेत आहेत.
बाबर याचा जो सेनापती होता, जो मीर बाकी, याने अयोध्येमध्ये एक मस्जिद बांधली आणि त्या मस्जिदीला नाव होतं बाबरी मस्जिद, लक्षात ठेवा. आणि ती बाबरी मस्जिद कोणाची होती तर मुसलमानांची होती, लक्षात ठेवा. त्यामध्ये ही दोन प्रकार सांगितलेले आहेत, सिया आणि सुन्नी. आलं का लक्षात? तर बाबर हा सुन्नी होता, लक्षात ठेवा. बाबर काय होता? सुन्नी होता. तर त्यावेळेसही काही मुसलमानांनी विरोध केला, काहींनी केला नाही, लक्षात ठेवा. एवढंच नाही तर पुढं लगेच 1851 मध्ये काय घडलं? 1851 मध्ये त्या ठिकाणी हा वाद उघडकीस आला की काय, सगळे हिंदू सांगू लागले की या ठिकाणी आमचं प्रभू श्री रामचंद्रांचं मंदिर होतं आणि हे पाडून या ठिकाणी काय बांधण्यात आले? मस्जिद बांधण्यात आली, लक्षात ठेवा.
सगळ्या वृत्तांत पुढे कसा जातोय त्याकडे लक्ष असू द्या. त्यानंतर प्रभू श्री रामचंद्रांचं मंदिर आहे, पहिले होतं आणि ते नंतर पाडण्यात आलं आणि त्या ठिकाणी मीर बाकीने काय बांधली, त्या ठिकाणी मस्जिद बांधली आणि त्यालाच नंतर त्याने त्याचा मुघल सम्राट असलेला जो बाबर होता त्याचं नाव दिलं, ती म्हणजे बाबरी मस्जिद. एवढंच नव्हे तर त्यानंतर पुढे घडलेला वृत्तांत नीट लक्षात ठेवा. त्यानंतर 1885 मध्ये काय घडलं तर त्यावेळेस तत्कालीन इंग्रज जे सरकार होतं यांनी काय केलं, यांनी असं केलं की ती जागेलाच काय केलं, कुंपण केलं, कंपाऊंड केलं आणि काय सांगितलं, जे काही मस्जिदीमधले मुसलमान असतील ते मस्जिदीमध्ये करतील आणि प्रभू श्री रामचंद्रांचे सगळ्या हिंदूंची आस्था असल्यामुळे प्रभू त्या मस्जिदीसमोर एक चौथरा बांधून दिला जानेवारीला. त्यानंतर काय घडलेलं आहे, विशारद म्हणून एक व्यक्ती होती, विशारद त्यांचं आडनाव आहे, लक्षात.
प्रतिनिधी बाळासाहेब शिंदे, भगूर.